Washim जिल्ह्यातल्या 4 नगर परिषद व 1 नगरपंचायतच्या दरम्यान कालचे ज्या अर्जाची प्रक्रिया पूर्ण पार पडली आहे. आज छाननीची अर्ज छाननीचा वेळ असून आजच्या घडीला जर बघितलं तर राजकीय पक्षांनी वेगवेगळी खेळी केली आहे. तसेच आता वंचितने एक मोठी एक खेळी आपल्याला दिसून येत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी ज्या माजी नगराध्यक्ष होत्या त्यांचे जे लता उलेमाले यांच्या जे नातू आहेत वैभव उलेमाले हा अवघ्या 22 वर्षाचा आहे, त्यांना उमेदवारी देऊन ह्या मोठी एक खेळी केली वंचित कुठच्या वतीने. आपण विचार त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकंच. दादा, तू सांग मला, आता 22 वर्ष वय आहे, तू या राजकारणात येण्याचे असं कशी तुझी एक आली?
एक राजकारणाचा वसा म्हणून आम्हाला लाभलेला आहे. माझी आजी 2014 ते 2017मध्ये नगराध्यक्ष होत्या वाशिमच्या. समाजकारण राजकारण हे आमच्या रक्तातच आहे. समाजाबद्दल कुठेतरी आम्हाला काही खंत आहे किंवा काही करायचं आम्हाला समाजाबद्दल, त्याच्यामुळं मी आज रिंगणात उतरलेलो आहे. एक युवा चेहरा म्हणून एक भरपूर युवा कार्यकर्त्यांनी मला प्रोत्साहन दिलं की भैया आपण लढलं पाहिजे, आपण निवडून आलं पाहिजे. एक युवा म्हणून आपण पूर्ण महाराष्ट्रात वाशिममध्ये एक युवाची ताकद जी आहे आपल्याला मोठ्या प्रमाणात दाखवायची आहे, जेणेकरून मी आज या रिंगणात उतरलेलो आहे.
नक्कीच मला एक सांगा, आता तुमचं वय आहे 22 वर्ष आणि तुम्ही नगराध्यक्षाच्या निवडणुकीला तुम्ही समोर जाते, नेमकंच तुमचं आता याचं जिल्ह्यातल्या विकासासाठी काय विजन राहणार अजून?
जे विजन म्हणजे आम्ही एक खूप चांगलं विजन घेऊन चालत आहोत. जिल्ह्यातला सगळ्या जिल्ह्यात आणि पूर्ण वाशिम नगरीमध्ये आम्ही पूर्ण कायापालट करून दाखवणार आहोत. त्याच्या बाद जे काही मुद्दे असतील, पाण्याचा मुद्दा सगळ्यात मोठा आहे, त्याच्यावर रस्ते असतील, लाईट, अशी रोजच्या जीवनातील जे काही समस्या आहेत नागरिकांच्या त्या सगळ्या आम्ही सोडवणार. आणि एक अनुभव म्हणून मला मी गेले 5 वर्ष झाले मी काम करत आहे समाजकारणमध्ये, राजकारणमध्ये. आजी ज्या टायमला अध्यक्ष होती त्या टायमला पण मी सगळं शिकून घेतलं, बघितलं लोकांच्या समस्या काय असतात काय नसतात, हे घरोघरी जाऊन एक आपलं माणूस समजून घेतल्या, सोडवण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितच जनता पण खूप मोठ्या प्रमाणात माझ्या पाठीमागे उभी आहे आणि माझ्या पक्षाने पण मला खूप मोठी ताकद दिलेली आहे. सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी जे माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्याच्यावर मी नक्कीच खरा उतरेल. या रिंगणात मी एक युवा चेहरा म्हणून निवडून उभा राहिलेलो आहे आणि मी 100% ही निवडणूक निवडून येणार.
नक्कीच हे आपल्यासोबत होते वैभव उलेमाले. ह्या अवघ्या 22 वर्षाचा युवक आहे. यांचं जे विजन येतं ते यंग पिढीला कुठेतरी प्रेरणादायक असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत यांचीही भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. कॅमेरामन सचिन राणेसह विठ्ठल देशमुख, TV9 Marathi, Washim.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.